पुण्याचे कविसंमेलन. त्यावर्षी पुण्यात अतिशय गाजले असेल तर ते कविसंमेलन. त्याचे सूत्रचालक होते गोपाळ गोविंद अधिकारी. वाङ्मयाच्या क्षेत्रात त्या काळी अधिकारी अनेक उद्योग करून राहिले होते. मनोरमा नावाचे एक स्त्रियांचे मासिक त्यांनी त्या काळी माझ्या संपादकत्वाखाली काढले होते. केवळ स्त्रियांसाठी असे निघालेले महाराष्ट्रातले तेच पहिले नियतकालिक होय. स्त्री मासिक त्याच्यानंतर निघाले. अध्यापन नावाचे एक शैक्षणिक मासिकही त्यांनी सुरू केले, त्याचाही संपादक मीच होतो. कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी कविश्रेष्ठ नारायण केशव बेहेरे यांची निवड झाली होती. स्वागताध्यक्ष मी होतो. भारत इतिहास संशोधक मंडळाच्या सभागृहात एका सकाळी हे संमेलन भरले. रात्रौ शिवाजी मंदिरात उघड्यावर काव्यगायनाचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला अक्षरशः हजारो पुणेकर उपस्थित होते. माझ्या झेंडूच्या फुलांनी बेळगावप्रमाणेच पुण्यातही धुमाकूळ उडवून दिला. हसता हसता श्रोत्यांच्या मुरकुंड्या वळल्या. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक कवी सोपानदेव चौधरी यांनी या काव्यगायनाच्या कार्यक्रमात पहिल्याने जाहीर पदार्पण केले. त्यावेळी त्यांना जी अमाप लोकप्रियता लाभली ती आज तागायत टिकून आहे. माझ्या काव्यगायनावर दुसऱ्या दिवशीच्या केसरीत त्यावेळचे एक दशांश संपादक श्री बा कृ भावे यांनी प्रतिकूल टीका केली. त्याला भालाकार भाऊसाहेब भोपटकर यांनी खरमरीत उत्तर परस्पर देऊन टाकले. भाऊसाहेबांनी माझ्या झेंडूच्या फुलाची मुक्तकंठाने प्रशंसा केली. त्या वेळेपासून त्यांचे माझ्यावर जे प्रेम बसले ते अखेरपर्यंत. या काव्यसंमेलनात स्वागताध्यक्ष म्हणून मी जे भाषण केले ते माझे पुण्यातील पहिले जाहीर विनोदी भाषण. ते ऐकून श्रोत्यांना माझ्या विनोदी वक्तृत्वाचा एक निराळाच साक्षात्कार झाला. ते असे: प्रथम महाराष्ट्र कविसंमेलन साजरे करावयास जमलेल्या सन्मान्य कवी कवयित्रींनो आणि काव्यप्रेमी विद्वान रसिक बंधू भगिनींनो, या संमेलनाच्या स्वागत मंडळाचे आमंत्रण स्वीकारून आज आपण या ठिकाणी हजर राहत आहात याबद्दल मंडळातर्फे मी आपले अत्यंत प्रेमपूर्वक स्वागत करतो. निमंत्रित पाहुणे मंडळी जमली म्हणजे त्यांचे सत्कारपूर्वक स्वागत करणे हे शिष्टाचारास आणि शिरस्त्यास धरून आहे. म्हणूनच केवळ मी आपले स्वागत करतो असे नाही. संमेलनाच्या पूर्वतयारीस फारसा अवकाश नसता गडबडीच्या आणि घाईघाईच्या आमंत्रणाचा स्वीकार करून कार्याच्या कळकळीने आपण या ठिकाणी आलेले आहात याची आम्हाला जाणीव आहे. म्हणून कृतज्ञतापूर्वक किंवा किती प्रेमपूर्वक मी हे स्वागत करतो आहे हे विशेषणांच्या सहाय्याने व्यक्त करणे शक्य नाही. भावनेचा विचार व्यक्त करण्यास भाषा असमर्थ असते. गणितशास्त्र या बाबतीत चांगली सोय आहे. एखाद्या संख्येची पट दाखविताना तिच्या डोक्यावर हवा तो आकडा चढवला म्हणजे पटीची कल्पना बिनचूक सुचवता येते. आम्ही कवी जरी शब्दसृष्टीचे ईश्वर असलो तरी यथार्थ भावना व्यक्त करतील असल्या ताकदीचे शब्द निर्माण करण्यास आम्ही असमर्थ आहोत. म्हणून आकड्यांच्या अंगी नसणारी जी एक सूचक शक्ती शब्दात असते तिच्यावर अवलंबून आपणास राहावे लागते. वास्तविक पाहता कवीच्या संमेलनास जमलेल्या प्रतिनिधींचे व रसिकांचे समर्पक स्वागत करावयाचे म्हटले तर स्वागताध्यक्षाने काव्यबद्धच भाषण करावयास हवे. सुप्रभात झालेली आहे. उषा सुंदरी भालप्रदेशी कुंकुम चर्चून व हातात उन्मिलित पुष्पांच्या माला घेऊन पूर्व मंदिरी आपले स्वागत करण्यास सज्ज झालेली आहे. पाचूंच्या हिरव्या साड्या नेसून लतावेली स्वागतासाठी सुसज्ज झालेल्या आहेत. दवबिंदूचे शिरपेच डोक्यात घालून यकश्चित तृणे देखील सजली आहेत. आकाशातून विहंगवृंद निसर्गाचे भाट ललकाऱ्या मारीत आहेत. झऱ्यांना तर इतकी घाई झाली आहे की डोंगरावरून धाड धाड उड्या मारीत ते आपल्या स्वागतार्थ धावून येत आहेत. अशा निरनिराळ्या कल्पनांनी व उत्प्रेक्षांनी सजविलेले स्वागतपर काव्य मला स्वतः रचता आले नसते असे नाही. तथापि संगमनेरकर कवीप्रमाणे मी शीघ्र कवी नसल्याने आयत्या वेळच्या स्फूर्तीवर अवलंबून राहणे मला शक्य नव्हते. आधीपासूनच काव्य रचून ठेवावे तर वेळ थोडा असल्याने ते शक्य नव्हते. म्हणून मी शेवटी ठरवले की गद्यातच स्वागत करावे. त्याबरोबर मनात असा विश्वास होता की या ठिकाणी सारे कवीच जमणार असल्याने माझे गद्य भाषण ते मनातल्या मनात पद्यमय आणि वृत्तबद्ध करून घेतील. सुरुवातीसच असा कोणी प्रश्न विचारील की हे जे संमेलन आज येथे भरत आहे ते कोणाच्या विद्यमाने, कुणी कोणाला हे भरवण्याचा अधिकार दिला? साहित्यामध्ये हल्ली कायदेशीर भाषा फारच ऐकू येऊ लागली आहे. ज्या शब्दांनी प्रेम संन्यासातील गोकुळाला अवसान भरत होते त्या फैसला, मुकादमा, लवाद, लोकस स्टँडी इत्यादी जोरदार शब्दांचे स्फोट सरस्वतीच्या मंदिरात आजकाल ऐकू येऊ लागले आहेत. कायदेबाजीच्या संबंधाची बाधा आमच्या महाराष्ट्र परिषदेला देखील झालेली आहे व या बाधेतून कोणता पंचाक्षरी आमच्या परिषदेला मुक्त करील ते भूतांचा दुर्दैवी देव श्री दत्तच जाणू शकेल. असो, तर या संमेलनाच्या बाबतीत जर असा कायदेशीरपणाचा प्रश्न उपस्थित केला तर त्याला तसल्याच भाषेत उत्तर देणे आम्हाला शक्य नाही. अगदीच देता येणार नाही असे मात्र नाही. आमच्या पुण्याला इतक्या साहित्यविषयक संस्था आहेत की कुठल्या तरी संस्थेच्या प्रशस्त पंखाखाली बसून आम्हाला उत्तर देता येणे शक्य आहे की अमुक अमुक संस्थेच्या विद्यमाने आम्ही हे संमेलन भरवीत आहोत. पण बादरायण स्वरूपाचा उपद्व्याप करून स्वतःच्या कृतीचे कायदेशीर समर्थन करण्याची आम्हाला आवश्यकता वाटत नाही. मी स्पष्टपणे सांगतो, टिचून नव्हे, हे कवीचे संमेलन कोणत्याही अठराशे सहासष्टच्या कायद्याने रजिस्टर झालेल्या संस्थेमार्फत भरत नाही. आम्हाला कोणाच्याही आज्ञापत्रकाचा, फरमानाचा किंवा फतव्याचा आधार नाही. चांगली गोष्ट करावयास कोणाच्याही परवानगीची जरुरी लागत नाही. ज्या गोष्टी करावयाच्या की नाही त्याबद्दल करणाऱ्याच्या मनात शंका असते त्यांनी पाहिजे तर ठरावाचा आणि परवानगीचा आधार घेऊन ठेवावा. हे संमेलन भरविण्याच्या कल्पनेची हकीकत अगदी थोडकी आहे. पुण्यातील काही कवींना व काव्यप्रेमी रसिकांना वाटले की अशा तऱ्हेचे एक संमेलन भरवावे. काव्याचीच भाषा वापरायची म्हटले तर असे म्हणता येईल की या मंडळींना संमेलन भरवण्याची स्फूर्ती झाली. आता एकदा स्फूर्ती झाल्यावर ती कशी दाबून ठेवता येईल? कोणीसे म्हटले आहे की प्रेम, खोकला व स्फूर्ती या तीन गोष्टी कधीही दाबून ठेवता येत नाहीत. उलट त्या जितक्या दाबाव्यात तितक्या अधिक जोराने उसळून प्रकट होतात. तेव्हा संमेलन भरवण्याची जी स्फूर्ती आमच्या काही मंडळांना झाली तिचे अपत्य म्हणजे प्रस्तुत संमेलन. स्वयंस्फूर्तीने मनाच्या मुहूर्तावर भरलेले हे संमेलन आहे आणि म्हणूनच कवींना हे विशेष पसंत पडेल अशी मला आशा आहे. बाकीच्या कायदेबाज मंडळींनी आपली कलमाची बोटे आमच्यावर मोडली तरी त्याची मला फारशी पर्वा नाही. आता आज ज्या अर्थी हे संमेलन येथे भरत आहे त्या अर्थी हे भरावे की न भरावे याचा जो एक वाद काही दिवसांपूर्वी सुरू झालेला होता त्याची येथे चर्चा करण्याची वास्तविक जरुरी नाही. महाराष्ट्र साहित्य संमेलनाच्या येत्या कोल्हापूरच्या अधिवेशनाच्या सुमारास कवींचे एक पोट संमेलन भरणार असल्याचे जाहीर झाले आहे. त्या संमेलनाच्या चालकांची अशी इच्छा होती की हे आमचे संमेलन न भरले तर बरे. का तर अशा प्रकारचे संमेलन भरविण्याचीच कल्पना त्यांना आधी सुचली होती. कवी संमेलन भरविण्याची कल्पना ही काही बिजलीच्या बत्तीच्या शोधासारखी अपूर्व कल्पना नव्हे की तिच्या पेटंटासाठी एखाद्याने भांडत बसावे. येथे कवी संमेलन भरले म्हणजे ते कोल्हापूरला भरू नये असेही काही नाही, किंवा तेथे भरणार असले म्हणजे येथे भरू नये असेही काही नाही. अशा तऱ्हेची संमेलने जितकी भरतील तितकी हवीच आहेत. एवढेच काय, पण दर गावी आणि दररोज जरी काव्य संमेलने भरली तरी ती नको कोणाला आहेत. कवी प्रतिनिधींचा तुटवडा खास कधी पडणार नाही. हा ज्याचा त्याचा स्फूर्तीचा प्रश्न आहे, हा प्रेरणेचा प्रश्न आहे. ज्या ईश्वरी प्रेरणेने महात्माजींना उपवास करायला लावले त्याच ईश्वरी प्रेरणेने कवडे शास्त्र्यांना उपवास करण्याची बुद्धी झाली. ज्या प्रेरणेने आम्ही हे संमेलन भरवीत आहोत त्याच प्रेरणेने कोल्हापूरचे काव्य संमेलन भरेल. आता ही खरी स्फूर्ती आहे का काकड्या व चिंचा खाऊन मुद्दाम अंगावर ओढून आणलेली हीव आहे, याच्या चर्चेच्या भानगडीत कोणीही पडू नये. खरे पाहता संमेलने, सभा, परिषदा, स्वागत मंडळे, उपाध्यक्ष, अध्यक्ष, ठराव आणि ते पसार करणे हा गद्य जगाने आपल्या व्यवहारासाठी निर्माण केलेला प्रपंच कवीच्या सृष्टीत चमत्कारिक दिसतो.
हे शब्दच कसे कानाला कर्कश लागतात. माझ्या मते कवी संमेलनास असल्या नियमबद्धतेच्या कृत्रिम उपाधी मुळीच असता कामा नयेत. काव्यामध्ये जगाचे व बाह्योपचाराचे बंध तोडण्याच्या वल्गना करणाऱ्या आम्ही कवींनी संमेलन भरविताना मात्र जगाच्या मळलेल्या वाटेने का जावे हे मला कळत नाही. कवीच्या संमेलनाची माझी कल्पना अगदी काव्यमय आहे. मला जर शक्य असते तर मी अशा तऱ्हेने संमेलन भरविले असते. वसंत ऋतूमध्ये मी अशा संमेलनाची योजना केली असती की ज्यावेळी सृष्टी अगदी उत्फुल्लवदन झालेली आहे, फुलांची चोहोकडे लोयलोट झालेली आहे, आम्रवृक्षावर मोहर भरलेला आहे व त्या मोहराच्या रसाळ मंजिऱ्या चोखल्यामुळे मत्त झालेल्या कोकिळा आपल्या कुहू संगीत गात बसलेल्या आहेत. एखाद्या आमराईच्या मध्यभागी असलेल्या हिरव्यागार गवताच्या गालिच्यावर कवी जमलेले आहेत. तथापि असल्या काव्यमय संमेलनाची कल्पना कोणालाही किंबहुना कवींनाही पटणार नाही. ठराविक चाकोरीचे संमेलन झाल्याशिवाय त्यांना हायसे वाटणार नाही आणि म्हणूनच की काय आपणाला या चार भिंतींच्या आत आज जमावे लागले आहे. प्रस्तुत संमेलन ज्या भारत इतिहास संशोधक मंडळाच्या या मंदिरात भरत आहे त्या इमारतीवर टीका करण्याचा अर्थात माझा हेतू नाही. उलट एका अर्थी हे संमेलन या इतिहास संशोधक मंदिरात भरत आहे ते युक्तच आहे. कारण शंभर दोनशे वर्षांनी कदाचित येथे जमलेल्या बऱ्याच कवींची कविता या इमारतीमधील दप्तरात येऊन बसण्याचा संभव आहे आणि मग कदाचित त्या पिढीचे पोतदार मंडळांच्या पाक्षिक सभेत याच ठिकाणी वाद करीत बसावयाचे की केशवसूत एक होते का दोन, किंवा जननी जनकच एकच की सगळे. प्रस्तुत संमेलन भरविण्याचा हेतू काय असा कदाचित कोणी प्रश्न करील. इतर जी शांती संमेलने भरतात त्यांच्या आणि अशा काव्य संमेलनाच्या हेतूमध्ये मोठा फरक आहे. आम्ही इथे कुठल्याही हितसंरक्षणाच्या कामासाठी किंवा स्वतःची गाराणी वेशीवर टांगण्यासाठी जमलेलो नाहीत. मुख्य प्रधानांनी जातवार निर्णयात कवी लोकांचा समावेश केला नाही म्हणून आम्हाला तक्रार करावयाची नाही किंवा सरकारी नोकरीत एक दशांश नोकरांचा भरणा कविवर्यातून करावा अशी सरकारकडे आम्हाला शिफारसही पाठवायची नाही. मासिकांच्या संपादकांनी कवितांना मोबदला द्यावा किंवा निदान नापसंत कविता परत पाठविण्याच्या बाबतीत कवींना जादा पोस्टेजचा भुर्दंड तरी पाडू नये असेही आम्हाला येथे ठरवावयाचे नाही. बालकवींना निम्म्या दराने प्रवास करू द्यावा अशी आम्हाला रेल्वे कंपन्यांना विनंतीही करावयाची नाही किंवा वृद्ध कवीसाठी आम्हाला एखादी प्रॉव्हिडंट फंडाची योजनाही करावयाची नाही.
डेक्कन जिमखाना कॉलनीसारखी आम्हाला कवींची स्वतंत्र कॉलनी स्थापावयाची नाही किंवा पशुपक्ष्यांनी गजबजलेली एक स्पेशल बाग कवींसाठी म्युनिसिपालिटीने नदीच्या पलीकडे काढावी असाही आम्हाला म्युनिसिपालिटीला विनंती अर्ज करावयाचा नाही. आम्ही जे येथे जमलो ते स्वतःच्या समाधानासाठी व आनंदासाठी, फार झाले तर काही जिव्हाळ्याच्या विषयाची खेळीमेळीने चर्चा करण्यासाठी. आम्ही सारे कवितेचे वेडे आहोत, तेव्हा आमच्या स्वार्थाचा विचार करण्याचा येथे प्रश्नच नाही. काव्यासाठी कवी जो स्वार्थत्याग करतात त्यांच्याशी तुलना करावयाला क्वचितच एखादे उदाहरण सापडेल. कवी कविता का करतो? या धंद्यापासून त्याला एक पैचीही प्राप्ती नाही. प्राप्ती नाही तर नसो, फुकटच्या कविता वाचायला किंवा ऐकायलाही कोणाची तयारी नाही. चार मंडळी बरे म्हणतील तर त्याचीही आशा नाही. उलट जी काय अब्रू पूर्वीची कमावलेली असेल ती देखील या नादामुळे नाहीशी व्हावयाची. केशवसुतांना देखील असाच अनुभव आला होता. आप्तवर्ग म्हणती याते कुठलीही जडली व्याध. इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना देखील कवींचा कविता लिहिण्याचा उद्योग अव्याहत चाललेला असतो. एवढे काव्याचे कवीला काय आकर्षण आहे? व्यवहारी जगाचा तरी काव्यावर विश्वास नसला तरी खुद्द कवीच्या काव्याच्या प्रभावशालित्वावर पूर्ण विश्वास आहे. हल्लीच्या मराठी कवितेसंबंधी बोलावयाचे तर असे म्हणता येईल की गेल्या तेरा वर्षात आधुनिक कवितेची निर्मिती झपाट्याने होऊ लागली आहे. पूर्वी मासिकातून महिन्याला एकदा दर्शनास येणारी कविता आता दर आठवड्याला साप्ताहिकातून प्रकट होऊ लागली आहे. एवढेच काय, पण सिद्ध धूप की जय अशा काव्यमय गर्जना देखील काही जाहिरातवाले करू लागले आहेत. एकदम लोकांचे डोळे दिपतील अशा अपूर्व प्रतिभेचा गोविंदाग्रजासारखा किंवा बालकवीसारखा कवी जरी आजकाल आढळात येत नसला तरी बऱ्याच चांगल्या दर्जाची कविता लिहिणारे आज पुष्कळ नवनवीन कवी आहेत. विषयांची व वृत्तांची विविधता हा आजच्या काव्याचा विशेष आहे. काव्यगायन हेही आजच्या आधुनिक कवितेचे वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळेच आधुनिक कविता अधिक लोकप्रिय झालेली आहे. या बाबतीत कवीचे काही दोष लक्षात घ्यावयाला पाहिजेत. अनुकरण प्रियता ही मनुष्य प्राण्यांची जरी नैसर्गिक प्रवृत्ती असली तरी ही प्रवृत्ती कवीमध्ये फारच मोठ्या प्रमाणाने आढळून येते. एका कवीने एखादी गोष्ट केली की तशी गोष्ट इतरांनी करावयालाच पाहिजे अशी पुष्कळ कवींची समजूत झालेली दिसते. एकाने कवितेच्या डोक्यावर एखादे गूढ ब्रह्मवाक्य घातले की बाकीच्यांनी आपापल्या कवितेच्या डोक्यावर निरर्थक प्रासात्मक वाक्यांचे ओझे दिलेच म्हणून समजा. एकाने कवितेचा शेवट अनुष्टुभाने केला की बाकी साऱ्यांच्या कविता अनुष्टुभ वृत्तात प्राण सोडणार असे नक्की समजावे. एकाने कवितेत अन शब्द वापरला की बाकीच्यांनी कवितेची अन्नान्न स्थिती करून टाकलीच म्हणून समजा. मध्ये ऐतिहासिक कवितांचे असेच खूळ माजले होते. आपल्या दुर्दैवाने व कवीच्या सुदैवाने आमच्या पूर्वजांनी मुबलक कत्तल करून ठेवली आहे. तेव्हा असलाच एखादा रक्ताने रंगलेला प्रसंग घ्यावयाचा. उद्धवा शांत होऊन करजा, ही बिनवारशी चाल घ्यावयाची. उद्गार चिन्हांचे डाव जागोजाग पुरायचे व बखरीतल्या शब्दांची अधूनमधून राळ उडवायची, असले आमच्या ऐतिहासिक कवितेचे स्वरूप होते. तशाच या सणासुदीच्या कविता. चंद्राला गिऱ्हाण लागला म्हणजे दान मागण्यासाठी जशी काही लोकांची धांदल उडते, तसे एखादा सण आला म्हणजे आमचे कवी लोक सैरा वैरा धावू लागतात. संक्रांत आली की यांचा शिमगा सुरू झालाच. दसरा आला की हे घोड्यावर बसून शिलेगणाला निघालेच. प्रेमाचा तीळ घ्या, भक्तीचा पाक घ्या, हृदयाची कढई करा अन अशा तऱ्हेने हलवा करा. या हलव्याच्या कविता वाचल्या की माझ्या अंगावर काटा उभा राहतो. होळीच्या कविता वाचून कोणाच्याही अंगाचा भडका झाल्याशिवाय राहणार नाही. होळीवरच्या एकूण एक कविता होळीत टाकण्याच्या लायकीच्या असतात अशी माझी समजूत आहे. शिवाय या पंचांगांच्या भांडणामुळे सणांची संख्या दुप्पट झाली असल्यामुळे सणावरच्या कवितांचीही वाढ दुपटीने होऊ लागली आहे. तशा त्या मुरलीच्या कविता. गोकुळात कृष्णाने जेवढा धुमाकूळ घातला नसेल तेवढा धुमाकूळ त्याच्या या मुरलीने मराठी साहित्यात माजविलेला आहे. जो कवी उठतो तो वीतभर लांबीचा लाकडाचा तुकडा कृष्णाच्या तोंडात अडकवतो आणि सांगतो, वाजीव वाजीव कान्हा मुरली. आता हा कान्हा मुरली वाजवणार तरी किती? मुरली वाजवून वाजवून त्याचे ओठ अद्यापि असे हुळहुळे झाले नाहीत किंवा त्याला फेशियल पॅरालिसिस कसा होत नाही? आधीच बिचाऱ्याचा पाय अधू, त्यात आणखी तोंड वाकडे झाले म्हणजे संपलेच मग. सोळा हजार एकशे आठ गोपींपैकी एक गोपी देखील त्याला दारात उभी करणार नाही. या मुरलीच्या कवितेच्या जोडीला कधी कधी चित्रे देण्यात येतात, ती या कवितेसारखीच दिव्य असतात. त्यात कृष्ण मुरली वाजवतो आहे का उसाचे कांडे सोलून खातो आहे हेच कळत नाही. तेव्हा कवींनी ही आपली अनुकरण प्रियता कमी करायला हवी. स्वतंत्र दृष्टीने व्यासंगपूर्वक काव्याचा विचार करायला हवा. त्याचप्रमाणे चार उपऱ्या कविता लिहिल्याने आपण कवी झालोत ही कल्पना कवींनी सोडून द्यावयास पाहिजे. काव्य लिहिण्यापेक्षा काव्य जगण्याकडे कवींनी अधिक लक्ष द्यावयास पाहिजे. कवी हा सौंदर्याचा प्रचारक व उपासक आहे. तेव्हा कवींनी स्वतःचे आयुष्य सौंदर्यपूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर सौंदर्याचा काव्याद्वारा प्रचार करण्याची पात्रता व अधिकार कवींच्या अंगी येईल. नाहीतर पुष्कळ वेळा असे होते की फुलावर पुढेच्या पुढे कविता लिहिणारा कवी चुकून पैशांचे देखील फूल विकत घेताना आढळत नाही. समाजात फार चिखल माजला आहे. म्हणून केविलवाणा हंबरडा फोडणाऱ्या कवीच्या अंगणात गुडघाभर चिखल साचला तरी ते त्याच्या गावी देखील नाही. तुंगगिरीची उशी करून इंद्रधनुष्याची तुतारी फुंकण्याच्या गप्पा मारणारा हा कवी त्याच्या घरी गेलो तर विड्या फुंकीत पडलेला असतो. तुतारी फुंकणे म्हणजे काय चेष्टा आहे? त्याला छातीत जोर लागतो.
तुतारी फुंकणे आणि विड्या फुंकणे या काही एकसारख्या गोष्टी नाहीत. तरी केवळ शाब्दिक काव्य लिहिण्याच्या निव्वळ भरीस न पडता जर सौंदर्यपूर्ण आयुष्य जगण्याची प्रवृत्ती आमच्या कविवर्गात वाढेल तर या महाराष्ट्रात रवींद्रनाथ टागोरांसारखा खरा कवी निर्माण होईल. यापेक्षा या विषयावर अधिक बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित नाही. आजच्या कवी संमेलनाला ज्यांची आपण अध्यक्षपदासाठी योजना करून ठेवलेली आहे त्यांच्या आयुष्याकडे व कृतीकडे पाहिले तर आपणास अनुरूप अध्यक्ष मिळाला असेच म्हणावयास पाहिजे. साहित्याच्या कोणत्याही शाखेत ते यशस्वीपणे संचार करतात. ते निव्वळ काव्य लिहिणारे कवी नाहीत, तर काव्य जाणणारे कवी आहेत. उच्च ध्येयासाठी सर्वस्वाची आहुती देणारे ते कवी आहेत. कवितेच्या पायी आयुष्याचे मातेरे होते असे उद्गार व्यवहारी लोकांच्या तोंडून कधी कधी ऐकू येतात. केशवसुत तर कवितेला वीज म्हणत असत. ती ज्याच्या डोक्यावर पडेल त्याचा चक्काचूर व्हावयाचा. तथापि कवितेमुळे आणि केवळ एकाच कवितेमुळे प्रोफेसर बेहेरे यांच्या आयुष्याचे जितके नुकसान झाले आहे तितके एखाद्या कवीचे क्वचितच नुकसान झाले असेल. कदाचित बेहेरे आपल्या आयुष्याचे नुकसान नसून सार्थक झाले असे म्हणतील. तो त्यांचा बाणेदारपणा आहे, ते त्यांचे धैर्य आहे. या एकाच गोष्टीसाठी ते कवी संमेलनाचे अध्यक्ष होण्यास लायक आहेत असे मी समजतो. आता माझ्या संबंधी बोलायचे म्हटले तर स्वागत मंडळाने ही स्वागताध्यक्षाची जबाबदारी मजवर का टाकली हे मला कळत नाही. कवी लोकांचे स्वागत करण्याच्या कामात मी फार कुशल आहे असा काही प्रकार नाही. उलट ज्या तऱ्हेचा स्वागत समारंभ मी आजपर्यंत काही कवींचा केलेला आहे त्यावरून माझी स्वागत करण्याची तरा फारशी कोणाला आवडणार नाही. मला वाटते त्याचाच वचपा काढण्यासाठी म्हणून माझ्यावर ही कामगिरी सोपविलेली असावी. निवडलेल्या माणसाने स्वतःच्या नालायकी संबंधी दोन शब्द तरी बोलणे हा शिष्टाचार आहे. तथापि तो शिष्टाचार न पाळता मी म्हणतो की मी या कामाला काही अगदीच नालायक नाही, कारण माझे काम केवळ स्वागताचे असल्याने अत्यंत आनंददायक व सुलभ असे आहे आणि एवढे देखील काम मला साधणार नाही असे मला वाटत नाही. तरी फिरून एक वार आपणा सर्वांचे प्रेमपूर्वक स्वागत करून हे संमेलन यशस्वी करण्यात आपण सक्रिय भाग घ्याल अशी मी आपणास नम्र विनंती करतो.